नमस्कार. बातमीपत्राच्या आजच्या विशेष भागात Nandani मठाची व गावाची शान असलेली महादेवी हत्ती अंबानी समूहानं हिरावून घेतले, त्यामुळे पराभूत झाल्याची लोकभावना आहे. या नाराजीचा विस्फोट होताना दिसत असून रिलायन्सच्या सर्व सेवा व वस्तूंवर बहिष्कार टाकण्याचं आवाहन करण्यात येत आहे. त्यामुळे रिलायन्सला महादेवी कोपणार असं वातावरण तयार झालंय. पाहुयात काय चाललंय सोशल मीडियावर. Nandani गाव व परिसराची महादेवी हत्तीन ही शान होते. या हत्तीचं नांदणीतील जैन मठातच वास्तव्य असतं अशी लोकभावना होती. पण रिलायन्स समूहानं पैशाच्या बळावर या भावनांचा अनादर केला. हा खेळ आता रिलायन्सच्या अंगलट येणार असं वातावरण तयार झालंय. सर्व स्तरातून रिलायन्सची सेवा व वस्तूंवर बहिष्काराचं आवाहन करण्यात येत आहे. त्यामुळे रिलायन्सला आता महादेवी कोपणार अशी प्रतिक्रिया उमटतीये. केंद्रातील मोदी सरकारला जनतेने निवडून दिलंय, पण मोदी सरकार सातत्यानं अदानी आणि अंबानी या दोन उद्योगपतींसाठी देशाच्या संपत्तीचा वापर करताय. देशाची ध्येय धोरणं अदानी आणि अंबानी यांच्यासाठी राबवण्यात येत आहेत. अंबानींचे वनतारा की महादेवी यापैकी एकाची निवड करण्याची वेळ आली तेव्हाही अंबानी जिंकले. त्यामुळे संपत्तीच्या बळावर लोकभावनांचा अनादर केल्याबद्दल सर्व स्तरातून संतापाची लाट उसळली आहे. Nandani ग्रामस्थच नाही तर सर्वच जनतेमध्ये पराभूत झाल्याची भावना आहे. या नाराजीचा विस्फोट आता होताना दिसतोय. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय येतो न येतो तोच महानंदी हत्तीची रवानगी गुजरातमधील जामनगरमधील वनतारा प्रकल्पाकडे झाली. वनसंपदा कोणा एकाच्या खाजगी मालकीची होऊ शकत नाही. तसा प्रयत्न सर्वसामान्याने केल्यास त्यांच्यावर गुन्हे नोंद होतात. अंबानी यांचा हा प्राणी संग्रह बेकायदेशीर आहे, त्याला मान्यता नाही. तरी देखील हत्ती हस्तांतरित करण्याचा आदेश सर्वोच्च न्यायालय देखील कसा देऊ शकतं अशी विचारणा करण्यात येते. महादेवी प्रकरणात झालेली मुस्कटदाबी लोकांना आवडलेली नाही. त्यांच्यात पराभवाची भावना निर्माण झाली आहे. या नाराजीचा विस्फोट होताना दिसतोय. या मुस्कटदाबीला प्रत्युत्तर म्हणून रिलायन्स कंपनीच्या सेवा व उत्पादनांवर बहिष्कार टाकण्याचं आवाहन सोशल मीडियावरती करण्यात आलंय. त्याला जोरदार प्रतिसाद मिळतोय. रिलायन्सचे जिओ सिम कार्ड पोर्ट करण्याकडे कल वाढलाय. त्यामुळे रिलायन्स जिओला मोठ्या प्रमाणात ग्राहक गमवावे लागणार अशी चिन्ह दिसत आहेत. बहिष्काराचं अस्त्र भारतातील इंग्लंडचं साम्राज्य उखडून टाकू शकतं. रिलायन्स काही चीज आहे अशी बोलकी प्रतिक्रिया महादेवी हत्ती प्रेमी देत आहे. नमस्कार.